बालमटाकळीत गावच्या मध्यवस्तीत धाडसी चोरी, चार लाखांचा ऐवज लंपास, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वृद्ध दाम्पत्याला मारहाण करत चार लाखांच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांवर चोरट्यांचा डल्ला. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे मंगळवार दिनांक आठ रोजी गावच्या मध्यवस्तीत मध्यरात्री दहा ते बारा अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून गावच्या पेठेत राहणाऱ्या हिरालाल धोंडलकर यांच्या घराशेजारील पडक्या जागेतून चोरट्यांनी घरात प्रवेश करून घरातील कपाटातील तसेच इतर सामानाची उचकापाचक करून हिरालाल धोंडलकर वय पंच्याहत्तर वर्षे यांना मारहाण करून त्यांच्या पत्नी अरुणाबाई धोंडलकर वय वर्षे सत्तर यांना देखील चोरट्याने लोखंडी गजाने मारहाण करत त्यांच्या अंगावरील अंदाजे चार लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने बळजबरीने ओरबाडल्याने कानाला मोठी जखम झाली आहे. तसेच शेजारील पांडुरंग पाथरकर यांच्या स्टेशनरी दुकानाचे कुलूप तोडून चोरट्यांनी दुकानातील गल्ल्यामधील तीन हजाराच्या आसपास रोख रक्कम, पंधरा हजार रुपये किमतीचे बेंटेक्सचे दागिने तसेच वीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन चोरटे पसार झाले आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस उपनिरीक्षक राम हरिखेडकर, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, पोलीस उपनिरीक्षक बाजीराव सानप, गुप्तवार्ता विभागाचे भगवान सानप, पोलीस कॉन्स्टेबल एकनाथ गरकळ आदींनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची पाहणी करून पंचनामा केला. दरम्यान घटनास्थळी ठसे तज्ज्ञांना तसेच श्वान पथक देखील पाचारण करण्यात आले होते. मात्र सीमा या श्वानाने घटनास्थळी कुठलाच माग दाखवला नसल्याने बालमटाकळीसह परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. यावेळी गावचे सरपंच डॉक्टर राम बामदळे, भारतीय जनता पार्टीचे नेते तुषारभाऊ वैद्य, शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे, बालमटाकळी सेवा संस्थेचे माजी चेअरमन हरिश्चंद्र घाडगे, सेवा संस्थेचे माजी चेअरमन प्रशांत देशमुख, अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष कमुभाई शेख आदींनी सदर घटनेचा तपास जलद गतीने करण्याची मागणी केली आहे.
मग मी एक हाताने काढली ना आणि मी त्याच्या हाताला हिसका दिला आणि परत तो काढायला लागला ना, मग मी त्याला असं ढकललं, त्या माणसाला ढकललं बाजूला, असं बसल्या बसल्या तिथं सगळ्यांनी गरका घातला होता. आणि नंतर त्यांनी कानातले काढून घेतले हे, आणि त्यांनी खालचे झुबे होते आणि ते काढले खरे मोतीचेच होते खरे. आणि ते परत हितायचं निघाना ना वडायला लागलं, तुम्ही आरडायला लागले, परत त्यांनी चिकटपट्टी लावली. मग हे काय म्हणले, काय घ्यायचं घ्या, पण नंतर ते म्हणले हे बघ खाली मारीलच नाही काढून दिलं तर मी कानाला हातलं नाही. मग हे म्हणले काय घ्यायचं घ्या पण तिला मारू नका म्हणून.
अजिबात मारू नका म्हणलं तिला, सोला नका दाखवा आता.
आणि मग माझी पोत होती दीड तोळ्याची वरची, ती पोत पण तोडली त्यांनी, ती पोत तोडली, कानातले सगळं काढलं.
सगळी घेऊन जा म्हणलं, आम्हाला सगळं घेऊन जा.
हे निघाना ना एक बाहेर एक बाहेर गेला एक जण, त्यांनी कात्री आणली आणि काय इथं थोडंसं कापल्या गेले, रात्री पट्टी लावली आम्ही तिथं आणि हे काय ह्याच्यातून हे केलं.
हॅलो.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.